नमस्कार मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो. आमची आर्या रडायला लागले कारण तिला पोलिओचा डोस दिलेला आहे आणि आमचं पिल्लू झोपलंय त्याला पोलिओचा डोस देऊन सुद्धा. आर्या, तू मोठी झालीस ना? हा, photo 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 photo. आणि हा, आमच्या मातोश्री आलेले आहेत.
चार साड्या बदलून.
हा.
नाही, आम्ही एकच.
नाही, मी घरात गेलो दाखवते तुम्हाला. चार बोचके केले तरी.
मला हा म्हणला, चार वेळा साडी बदलली तिनं.
मला कळत नाही, रविवारी पाहुण्यांच्या घरी जाणं गरजेचं असतंय का? त्यांना पण आराम द्यावा ना बिचाऱ्यांना जरा, आहे का नाही मित्रांनो?
काय झालं?
आपण आराम करतो तसं.
त्याला द्या माझ्याकडे.
जाऊ दे, स्टेट राहा. हे आमच्या येथील जुईनगरमधील स्वामी समर्थांचं मठ आहे. इथं आलं ना मन प्रसन्न होतं. इथं आलं की जरा जप करावासा वाटतो, देवाच्या सानिध्यात जावंसं वाटतं. इथं आलो की मी नेहमी फॅमिलीला घेऊन येतो राव. आणि एकदा नक्की तुम्ही पण व्हिजिट करा. रविवारी जेवण असतंय, गुरुवारी जेवण असतंय आणि जेवण उत्तम असते बरं का, क्वालिटी असते. श्री स्वामी समर्थ.
नको तुझ्या मांडी आता.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मठात आलो होतो, जाता जाता म्हटलं पाया पडून जाऊया. म्हणजे मंदिर मोकळं होतं, त्यामुळे बऱ्यापैकी दर्शन लवकर झालं. आम्ही लवकरच अक्कलकोटचा प्लॅन करतोय. करतोय ना? करतोय. फक्त एवढंच की गाडी घेऊन नाही येणार आहे आम्ही ह्यावेळी, आम्ही ट्रॅव्हल्स नाही येणार यावेळी. त्यामुळे लवकरच कळवू आम्ही तुम्हाला जेव्हा येऊ तेव्हा.
मला वाटलं हा लहान आहे म्हणून तुम्ही नको म्हणाले एवढ्या लवकर.
हा, पण आता नाही, 2-3 महिन्यानंतर. आता सध्या आपलं जरा काम चालू आहे ना आता, त्यामुळे आता नाही. जरा त्याला पण ऑफ सीझन मध्ये जाऊन येऊ.
ऑफ सीझनला जायचं नाही.
जरा दर्शन पण छान होईल तिकडं, माहिती.
स्टेट येऊन राहा. हा एक जरा गोंधळच झाला राव. जरा ते म्हणतात ना, नजर हटी दुर्घटना घटी. जरा एका रिक्षाला गाडी घासली आपली. जाऊ द्या, चूक माझीच होती म्हणा, सोडा. गणपती बाप्पा मोरया. पाहुण्यांच्या घरी जाताना द्राक्ष, संत्री, मोसंबी, चिको, छपार चांदाव आणि केळी नेणं काय गरजेचं असतंय काय? होय माई?
हो, मग नेलं पाहिजे, रिकामं कसं जायचं?
आणि तिथं जाऊन कापून आपणच खायचं.
त्यांना पण दिल्याचा आनंद, आपल्याला खाल्ल्याचा आनंद.
आणि नेल्याचं समाधान.
हे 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 आमची दाजी सोलापूरच्या यांना तर ओळखता. हे इकडे ताडे. जय शिवराय. अवतार तुझा असाच असतो कायम, अवतार असाच असतो हिचा. तो जेवणाची जामच भारी व्यवस्था केलेली आहे.
या इकडं चल.
माई, तुला गुलाबजाम नाही दिले?
नाही ना, बघ ना.
देते देते देते, संपले असतील कदाचित.
नाही नाही, आहेत आहेत.
आहेत ना, दे. ती बहीण एवढी श्रीमंत आहे की तिने हे ब्लूटिक असलेल्या रील स्टार लोकांना भंडारा ठेवलाय. घरी जेवून आल्या माझ्या बरोबर, तरी पण जेवायला. हा, आणि हे घरी जेवण करून आल्या.
पाहुणे येता घरी, आम्ही मॅक्सीवरी. हे आमच्या ताईच्या सासूबाई आहेत, ज्या आमच्या पण आईच आहेत. आई वागतो जरा, म्हणजे पाठीत जरा दुखते ना माझ्या, त्यामुळे लय वाकत नाही मी, असं आहे. झालं का?
हो झालं.
निघायचंय का?
हो हो.
चला आई, काही तुम्हाला शंका असेल कुठल्याही विषयावरती तर आमच्या ताईचे सासरे आहेत, एक नंबर मार्गदर्शन करतात.
इकडं असं फिरवतो आणि असं इन. काय गरज आहे का गाडी चालवताना व्हिडिओत बघायची?
व्हिडिओत नाही बघत आहे, साईड मिरर मध्ये बघतोय गाडी आहे का नाही तिकडे ते.
आहेत गाड्या रस्त्याला आहेत.
नको ते शहाणपणा.
माई, ताई चटण्या देणार होत्या, राहिल्या.
हा. अगं मला पण देणार.
मी सांगितलं होतं पेपर आणून द्या, मी बांधते पुढ्या.
नाही, मी पण म्हणलेले. माझा नवरा म्हणतोय खायच्या आधी घ्यायचीच घाई.
बरोबर आहे ना? चांगलं झालं होतं, आम्ही तुमचं कौतुक केलं. त्या म्हणाला घेऊन जावा, भरपूर बनवलंय.
हो, मी बघितलेलं डबा बरोबर.
घेणार होतो मी, राहिले आता.
बरोबर आहे, कुठं की जाईल तिथनं काहीतरी घेऊन आलंच पाहिजे, त्याच्याशिवाय ते हे नाही आहे का नाही?
हो. मग
ती बाईच काय जी मोकळ्या हाताने येईल दुसऱ्याच्या घरातनं.
ते बरोबर आहे.
हा? आपण काय काय घेऊन गेलतो, फळ फळ काय काय म्हणलीस ते
ते दिलं का हो का गाडीतच आहे?
नाही, काय नाही खाल्लं त्यातलं, दिलं सगळं दिलं.
दिलं का?
दिलं.
नशीब.
काय नाही खाल्लं.
माई, खारी कशी प्रेमाने खाल्ली.
हा. छान काय, तू पण खाल्लीस ना?
मला चकली दिली, चकली माझ्यासाठी चकलीचं पाकिट फोडलं अख्खं, माहिती आहे का तिनं?
हा खाल्ली. अहो त्या काय म्हणायला माहित आहे का, आम्ही चौघच आहे घरात, आमच्या कोणच गोड बीड असलं काय खात नाही.
हा,
डब्यात तसंच पडत होतं किती दिवसाची बाकी, तर मी आज फोडली.
म्हणजे राहिलेले दिले होय आपल्याला.
हो, पण चांगला होता, फ्रेश माल होता, फोडलं नव्हतं ना.
अरे देवा, नाही छान होती चकली, चकली छान होती, फक्त चकली बरोबर जरा लिटिल लिटिल पाहिजे होतं.
असं ते मी पुढच्या वेळेस चकण्याला बांधून आणतो काय.
हा, अशा पद्धतीने इथं व्लॉग संपवावा लागला. आयफोन स्टोरेज फुल झालं त्यामुळं आता ही व्यथा तुम्हाला काय सांगू, लय अवघड असते. बाकी स्टे ट्यून राहा, नवीन व्लॉग लवकर येतीलच. Thank you.